पाणी गरम झालं की ऑटोमॅटिक बंद होतं.
ते सर्कल जास्त, हां हे बा ॲटोमॅटिक पॉवर दिलेला आहे पाणी गरम झालं म्हणून, असं पण सिग्नल असते काही. तर मस्तपैकी छानपैकी. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे राधिका आहे. काय चालू आहे आज?
Good morning.
Good morning. राहिलं होतं.
स्वयंपाक करते ना, सकाळी घाई असते ना खूप, टिफिन बनवायचे ते.
तर आजचा आवाज माझा थोडासा वेगळा वाटत असेल, कारण आवाज बसलेला आहे आणि ते काय म्हणतात सर्दी खोकल्यामुळं परेशान आहे दोन दिवसापासून.
हो, तब्येत नसते.
तसं गोळ्या वगैरे घेऊन चालू आहे, पण होईल कमी, ताप पण असल्यामुळं.
हो, स्वयंपाक करत आहे.
तर त्यातने गळा आणखी बसलेलाच आहे, गळा त्याच्यामुळे आवाज बदललेला आहे.
हो ना, व्यवस्थित नाही येते.
हां, तर काय काय केलं आज जेवायला?
आज उडदाचं वरण केलेलं आहे. हां हां, उडदाचं वरण केलेलं आहे, भात केलेला आहे, पोळ्या टाकत आहे, एक दोन पोळ्या टाकल्या आणि अचानक गॅस संपला.
उलटाचं वरण. अरे वा, आपलं नेहमी तसंच असते ना, अचानकच वेळेवर गॅस समाप्त होते.
काय करायचं नेमकं तर? हां, हो ना, मागच्या वेळेस चूल पेटवली, आता मी चुलीवर नाही करणार ना.
नाही मग चुलीवर नाही तर मग आता काय पर्याय आहे?
पर्याय आहे ना एक.
आपण नवीन गॅस काही आणलाच नाही.
नाही,
एक सिलेंडर, हे असं एक सिलेंडर आहे.
आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे एक घ्यावं लागेल एक्स्ट्रा.
हां, एक्स्ट्रा सिलेंडर घ्यावं लागेल.
काढलेलं आहे वाटते है ना?
हां, सिलेंडर कितीचा आहे पण?
आई म्हणत दोन काढलेले.
दोन्ही काढायला येतात.
सिलेंडर आहे नऊशे हजार रुपयात झाला सिलेंडर.
<coughs> एक्स्ट्रा भरेल नाही ग, टाकी पूर्ण विकतची,
मग हो ना, नऊशे
विकतची टाकी, टाकी सगट.
दोन हजाराचे.
तर इकडे आईला माहिती आहे.
दोन आणले नव्हते ना, मग एक तुला दिला ना तिकडं.
<laughs>
हां, तर एक दुसरीकडे दिला होता, त्याच्यामुळे एकाचं जे आहे हां आणलेले होते
दोन काढलेले आहेत.
हो.
आपलं प काय राशन कार्डावर दोन लिहिलेले, पण एक दुसरीकडे द्यावं लागलं वेळेवर, म्हणजे तिकडे फॅमिली जास्त मोठी असल्यामुळे तिकडे देऊन टाकलं एक,
हो. दोन लिहिले. हो. एक तिकडं दिला ना.
हम्म.
हो.
आणि तेव्हा दोनचं काम नव्हतं म्हणून मग एकच राहू दिलं होतं.
ना, त्यामुळेच
तर ते डायरेक्ट असं म्हणा की वापरायला दिलं होतं आपण ते, पण आता त्याचं म्हणणं आहे की आम्ही त्यावेळेस तुम्हाला पैसे दिले होते, तर मग सध्या आम्ही ते दोन्ही पण आम्हीच ठेवणार.
अचानक संपला
तर असं आहे, सध्या गॅस गेलेला आहे पूर्णपणे, कारण चालू नाही होत आहे.
लागतच
आणि त्याला पर्याय मग आता
गेलाच तिकडे. पर्याय आहे ना, मला शेगडी आलेली आहे ना आंदणामध्ये.
बरं बाबा.
कालच विचार केला होता की आपला गॅस दोन दिवसापासून जाणार आहे बरं, मी सांगितलं तरी तुम्हाला गॅसचा नंबर लावा.
तर असं आहे, जर वेळेवरती गॅस गेला तर काय म्हणतात ते शेगडी.
लाईनवरची शेगडी आणली, म्हणजे अंधनमध्ये आणलेले आहेत.
<coughs> तर असं आहे, मस्त आहे.
मी काढली ते बॉक्स.
आण बरं तवा टाकून पाहिजे मग.
हो, ते बॉक्समधून काढली सध्याच. आई बटन दाब, थांब जा, तवा ठेवू दे मला.
तर नेमकेच तयार वगैरे चालू केलेलं इकडे शेगडीसाठी, पण तेच म्हटलं काय घेतलं काय नाही तर, कारण पहिल्यांदा चालून पाहता येते जमते का नाही तर.
थांब जा आई, थांब जा.
काही याच्या आधी काढून पाहिलं होतं.
नाही करून नाही पाहिलं मी, करून पाहते ना.
लावू का?
तर मस्तपैकी चांगल्या कंपनीचं आहे, कुठली कंपनी आहे तर.
हो लावा, कंपनी छान आहे ती.
चला तर चालू झालेलं आहे बहुतेक.
बटन दाबलं का?
आणि तुम्ही बऱ्याच वेळा जाऊन इथं खरेदी करू शकता.
बटन बंद, बटन बंद आहे ना,
बहुतेक तिकडून बंद असेल, तिकडच्या साईडने बघ.
लाईन गेली असं.
अरे रामा,
लाईन गेलेली आहे का? अरे दोन्ही सारखं जातं.
<laughs>
लावू का? आता बाई लाईन गेली ना.
लाईन गेलेली आहे, येईल ना पण.
पा हा पर्याय शोधला मी तर ह्याच्यात लाईन नाही गेली. काय करायचं आता सांगा बरं.
तर असं आहे मस्तपैकी
लाईन येईल पण तुम्हाला वेळ होणार ना जायला आता.
शेगडी, काय म्हणतात शेगडी आणली पण लाईन नाही, गॅस आहे पण संपला.
हो ना, संपला.
तर ऐन वेळेवरती असं झालेलं आहे. तरी होईल पाच दहा मिनिटात नाही.
लाईट पण गेली अचानक.
पण शेगडीची व्यवस्था चांगली आहे, मस्तपैकी आपण शेगडी आणलेली आहे.
हो,
होईल चालू दोन मिनिटात लाईन येईल. लाईन काही जास्त जात नाही आपल्या इकडं.
आपण नाही आणली हो, अंधनमध्ये आणली.
हां हां म्हणजे ते त्यांना ते काय गिफ्ट म्हणतात.
<laughs> गिफ्ट दिलेले आहे ना ते
हां पण याचा प्रोडक्ट जे आहे लावायचे का?
लावायचे ना ते काय हजार पंधराशेपर्यंत असते, जास्त काही महाग नाही.
तर पंधराशे रुपयापर्यंत ते दोन हजारपर्यंत असेल.
हो,
पण अशा कंपनीचे आहे, वेळेवरती कामी येते मस्तपैकी.
पण याला माझ्यात हात नाही लावता येत, शॉक लागायचं,
नाही हात लावला तर प्रॉब्लेम येईल ना, चिटकून जाईल ना त्याला कोणी पण.
शॉक लाग. <laughs>
थोडंसं व्यवस्थित आहे त्यासाठीच तर मस्तपैकी असं घेतलेलं आहे, तयार केलेलं आहे. तू बॉक्स घेतला, त्याच्यावरती पिळं ठेवलं आणि खाली उभं राहायला पण पिळं
हो ना, आता ट्राय करून पाहावं लागेल बस.
करावंच लागणार आहे.
इथे टायमर दिलेला आहे, म्हणजे आपण टायमर लावू शकतो. हे ऑफ ऑनचं बटन दिलेलं आहे.
हो का?
आणि इडली डोसा म्हणजे कुकिंग, कुकरचं वेगळं, डोशाचं वेगळं, चपाती टाकायचं ते वेगळं, त्याच्या हां सगळं होते याच्यावर.
त्याच्यावर सगळं होते का मग?
एक एक
तर ते एक काय असते मला वाटते, पॉवर असते, त्या पॉवरच्या हिशोबाने ते दिलेलं आहे.
हां पॉवर हे इथं दिलेलं आहे पॉवर.
तुम्हाला जशी पॉवर लागणार तसं तुम्ही वापर करा.
आणि हे प्लस मायनस टेम्परेचर कमी म्हणजे हां टेम्परेचर
हां तेच वाढवण्यासाठी कमी करण्यासाठी. तर असं सर्व मस्तपैकी सुविधा आहे त्याच्यावरती, चांगलं डायरेक्ट बटनावरतीच आहे.
सुविधा आहे. पण आता लाईट गेली ना.
हां आधी कसं होतं, दुसऱ्या शेगड्या होत्या ते लाईनवरच्या, त्याला इकडे चालू केलं की केलं, हां आणि खूप वेगळं वाटत होतं.
हां, आणि त्याचं लाल इसूसारखं वाटत दिसत.
हे म्हणजे लाईटवरचं आहे ना?
हो, तर असं आहे, आपल्या प्रोडक्टला उपलब्ध आहे शॉपला, तुम्ही जाऊन तिथं खरेदी करू शकता, कारण मी लावलेलं आहे आज.
हो.
आणि अशी कंपनी आहे, आता याच्यात बऱ्याचशा कंपन्या वेगवेगळ्या आहे. तर झालं तुम्ही दोन तीन कंपन्या आणखी लावणार आहे.
काय करायचं मग आता?
आता काय दोन मिनटं वाट पाहायची, आली तर येणं येऊन जाईल लाईन. लाईनला जास्त काही वेळ लागत नाही आपल्या इकडं.
आली वाटतं लाईट लागलेली.
आली का?
हं.
तर असं आहे, बारीक लाईट दाखवत आहे इकडं. हे
हं. चालू करून.
कर बरं चालू करता येते तुला?
हो, चालू करतो.
चालू करून शिकणार लागणार, पाहा लागणार. पण तयारी वगैरे केली होती ना, पण ऐन वेळेत लाईन नव्हती.
याच्यावर राह याच्यावर राह ना उभे.
उभे राहा कशावरती. जास्तीत जास्त लाकडाची वस्तू चांगली असते, पिढं असलं एखादा तर. होत आहे काही का वेळ लागणार?
वेळ लागेल. तिथं हे नाही का?
जमते का? तर चालू करून बघत आहे आता काय प्रॉब्लेम आहे तर. वाढत नाही पावर,
नाही. हे.
झिरोच आहे सध्या. काही होते का नाही?
हं, हो. काय करायचं मग आता?
आता काय दोन मिनटं वाट पाहायची, आली तर येणं येऊन जाईल लाईन. लाईनला जास्त काही वेळ लागत नाही आपल्या इकडं.
आली वाटतं लाईट लागलेली.
आली का?
हं.
तर असं आहे, बारीक लाईट दाखवत आहे इकडं. हे
हं. चालू करून.
कर बरं चालू करता येते तुला?
हो, चालू करतो.
चालू करून शिकणार लागणार, पाहा लागणार. पण तयारी वगैरे केली होती ना, पण ऐन वेळेत लाईन नव्हती.
याच्यावर राह याच्यावर राह ना उभे.
उभे राहा कशावरती. जास्तीत जास्त लाकडाची वस्तू चांगली असते, पिढं असलं एखादा तर. होत आहे काही का वेळ लागणार?
वेळ लागेल. तिथं हे नाही का?
जमते का? तर चालू करून बघत आहे आता काय प्रॉब्लेम आहे तर. वाढत नाही पावर,
नाही. हे.
झिरोच आहे सध्या. काही होते का नाही?
हं, हो.
अरे होते का नाही, झालं का नाही आता?
हो ना, चालू झालं.
चालू झालेलं आहे आता.
झालेलं आहे.
हां,
हे अठराशेपर्यंतच होत आहे पण.
त्याच्याच पॉवरच तेवढी असेल, व्होल्टेज तेवढं असेल.
त्याचं हां, पण
पण पहिले काय ठेवलं होतं आपण?
तवा ठेवला होता. पण ते सर्कलच्या बाहेर चालल्यामुळे ते काय बसत नाही त्याच्यावर.
तर असं तवा ठेवला, पण त्याचं काही मॅनेजमेंट आलं नाही आता त्या व्हिडिओमध्ये.
हो.
ते ठीक आहे. तर त्यामध्ये असं पाणी जे आहे ते गरम झालेलं आहे आता सध्या. यावरती चहा वगैरे,
हो. चहा करू शकतो आपण वेगवेगळ्या प्रकारचे. भाजी करू शकतो.
हां, तर भात वगैरे जे आहे वेळेवर जे टाईम असते ते निघून जाते.
हो.
जर मस्तपैकी खिचडी, फोडणीचा भात सर्व लावू शकता याच्यावरती.
हां.
का तव्याचं ते व्यवस्थित मॅनेजमेंट आलेलं नाही आहे, त्याच्यामुळे एकतरी सर्कल जास्त.
हं. पाणी गरम झालं की ऑटोमॅटिक बंद होतं.
हां, हे बा ॲटोमॅटिक पॉवर दिलेला आहे, पाणी गरम झालं म्हणून असं पण सिग्नल असते काही. तर मस्तपैकी छानपैकी झालेलं आहे इलेक्ट्रिक शेगडी.
हो.
तर असं आहे. तर याच्यावर तेच ते आता काय पुन्हा पुन्हा व्हिडिओमध्ये तेच येत आहे.
हं, हं.
तर तुम्ही वेळेवरती जर काही आपला गॅस गेला तर मस्तपैकी याचा वापर करू शकता.
हो.
तर तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये कधी जाऊन डायरेक्ट खरेदी करू शकता.
प्रोडक्ट्सला.
हां, तर मित्रांनो,
इथं टायमर दिलेला आहे. टायमर पण लावू शकतो.
अरे वा,
आपल्याला
टायमरचा आपल्याला एवढा लवकर जमणार नाही, त्याला वेळ लागणार आहे, त्यानंतर संपणार आहे. कारण जेव्हा दूध वगैरे असते किंवा काही वेगळं प्रोग्राम असते तर त्यावेळेस सांगू शकतो आपण
हं. हो.
की पाच मिनिटासाठी किंवा दहा मिनिटासाठी टायमर लावून ठेवायचं आणि लगेच मग ते बंद होऊन जाणार आहे.
हो.
तर असं आहे मित्रांनो मस्तपैकी इलेक्ट्रिक शेगडी. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी सहज आणला होता, तर कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि फॉलो करा.
सबस्क्राईब. पाणी पा उकळीला आलं.
तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.
बाय.
तर मस्तपैकी इकडे पाणी वगैरे कोमट झालेलं आहे. हां.